एक मोठी बातमी हाती येते ती म्हणजे दिल्लीतला इंडिया गेटचा परिसर हा रिकामा करण्यात येतोय. एक मोठी बातमी आहे, राजधानी दिल्लीतला इंडिया गेटचा परिसर हा रिकामा करण्यात येतोय. एक मोठी बातमी राजधानी दिल्लीतून, इंडिया गेटचा परिसर तातडीनं रिकामा करण्यात येतोय. अतिशय मोठी बातमी आहे, दिल्लीतल्या राजधानी दिल्लीतल्या इंडिया गेटचा परिसर रिकामा करण्यात येतोय आणि या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया आपला दिल्ली प्रतिनिधी सोमेश कोलगेकडून. सोमेश,
नक्कीच आता आपण पाहू शकतो नवी दिल्लीतील वेगवेगळ्या ठिकाणी आता पोलिसांकडून लोकांना घरी जाण्याची हा पूर्णपणे आता रिकामी करण्यात येतोय. आणि जर पाहिलं तर या दिल्लीतील हे सगळे असे परिसर आहेत जिथे रात्री उशिरापर्यंत लोक उपस्थित असतात आणि विशेषतः इंडिया गेटच्या परिसराचं वैशिष्ट्य असं आहे की इंडिया गेटच्या परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर तटरक्षक दलाचं मुख्यालय आहे, त्याच्या शेजारीच आर्मीचे हेडक्वार्टर्स आहेत. त्यामुळे इंडिया गेटचा परिसर हा आता संवेदनशील परिसर आहे आणि त्यामुळे इंडिया गेटचा परिसर हा पूर्णपणे रिकामा करून आता पोलिसांनी आपल्यालाही विनंती केली आहे की प्रत्यक्ष त्या परिसरातून चित्रीकरण करू नये, कारण हा परिसर सुरक्षेच्या दृष्टीने खूप संवेदनशील आहे. आजूबाजूला या परिसराच्या सर्व सुरक्षा दलाची मुख्यालय आहेत, अनेक सुरक्षा दलाच्या प्रमुख अधिकाऱ्यांची कार्यालयं ही या इंडिया गेटच्या परिसरामध्ये आहेत. त्यामुळे इंडिया गेटचा परिसर पूर्णपणे रिकामा करून तिथे थोड्या वेळाने blackout ही केलं जाणार असंही कळतंय. त्यामुळे एक प्रकारे सर्व नागरिकांना सुरक्षण संरक्षण सज्जतेच्या दृष्टीने एक प्रकारची ड्रिल आणि दुसऱ्या बाजूला खबरदारीचा उपाय म्हणून कुठल्याही प्रकारे ही ही गोष्ट खरी आहे की तशी पाकिस्तानची हिंमत नाही आहे इंडिया गेटपर्यंत येऊन काही करण्याची, परंतु खबरदारीचा उपाय म्हणून सध्या इंडिया गेटचा परिसर असेल, नवी दिल्लीतील, लुटियन्स दिल्लीतील सगळे असतील हे रिकामी केले जातात. आपण पाहू शकतो की रस्त्यावरती माणसं नाही आहेत. जी लोकं होती आता थोड्या वेळापूर्वी इथे पोलिसांच्या गाडीने येऊन सर्व लोकांना घरी जाण्याची विनंती केली आणि रात्री उशिरापर्यंत उघडी राहणाऱ्या अनेक दुकानं त्यांना देखील आता पोलिसांनी सांगितलंय की ही दुकानं बंद करण्यात यावीत. आतापर्यंत blackout च्या बाबतीत तशा अर्थाने कुठल्या सूचना दिलेल्या नाहीत, परंतु रस्त्यावरती जी पूर्णपणे लावू शकतो की कशा प्रकारे संपूर्ण नवी दिल्लीमध्ये खबरदारी बाळगली जाते पोलिसांच्या वतीने आणि सुरक्षा दलाच्या वतीने. त्याचं कारण असं आहे की नवी दिल्लीतील इंडिया गेटच्या परिसरापासून अगदी काही अंतराच्या पावला पासून अगदी काही अंतराच्या पावला काही पावलांच्या अंतरावर वायुसेनेचं मुख्यालय, वायुसेना भवन आहे. त्यासोबतच कोटा हाऊस आहे जे नौदलाच्या ताब्यात आहे. त्याच इंडिया गेटच्या परिसरामध्ये तटरक्षक दलाचं कोस्ट गार्डचं मुख्यालय आहे. त्यासोबतच आर्मीचं एक महत्त्वाचं ठिकाण हे देखील इंडिया गेटच्या परिसरात आहे. त्यामुळे सध्या नवी दिल्लीमध्ये नवी दिल्लीच्या रस्त्यांवर पूर्णपणे निर्मनुष्य करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे आणि इंडिया गेटचा परिसर हा पूर्णपणे निर्मनुष्य करून तिथे blackout करण्याची तयारी ही सध्या सुरक्षा दलांनी केलेली आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.